असतं. हे सौभाग्य देखील तुम्ही तुम्हाला आम्ही अर्पण करतो, याचा आम्ही त्याग करतो, पण आम्हा महिलांचं संरक्षण करा. या बांगड्या आहेत, बांगड्या म्हणजे आमचं बरे या ठिकाणी आम्ही कोण आम्ही दुबळे समजत नाही आहोत, आम्ही सबल आहोत, पण ह्या बांगड्या ज्या आहेत त्या देखील आमच्या तुम्हाला देत आहोत आम्ही तुम्हाला. या बांगड्या तुम्ही तुम्हाला भरा, नाही तर कोणाला द्यायचं त्याला द्या. पण ह्या सगळ्या अशा वेगवेगळे प्रतीक आम्ही दिलेले आहेत. हे कुंकू आहे महिलांच्या सौभाग्याचं, हे कुंकू देखील घ्या तुम्ही, पण आम्हा महिलांना संरक्षण द्या, आम्ही या सगळ्याचा त्याग करतो.
महिलेचं दागिना असतं, अशा वेळेला तुम्ही शृंगार त्याग केला. वसईमध्ये ह्या अशा असे प्रकार नवीन नाही आहेत, परंतु कुठे ना कुठेतरी जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांचा अंकुश नाहीये.
नाही, ही अशा घटना केवळ वसईत नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर घडत असतात आणि आम्हा महिलांच्या बाबतीत हे सगळं घडत आहे. हे ऐकून म्हणजे अक्षरशः लाज वाटते.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या तहसीलदार कार्यालयासमोर. असताना काही दिवसांपूर्वी एका महिलेची महिलेचा विनयभंग करण्यात आला आणि आज त्या विरोधामध्ये आज वसईकर एकत्र झालेले आहे. वसईचा इतिहास जर आपण पाहिलं तर वसईकर नेहमी अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करत असतात. पण त्यात जाणून घेऊया वसईच्या ज्या भगिनी आहेत त्यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय. मॅडम, खूप घृणास्पद असा अशी घटना घडलेली आहे, आता काय तुमच्या मागण्या?
आपल्याला कल्पना असेलच की समाज माध्यमावरती ह्या या प्रश्नाला वाचा फोडली गेलेली आहे. आमची मागणी एकच आहे की जी हिंमत त्या माणसाने केलेली आहे असं लांछनास्पद कृत्य करण्याचं त्याला त्वरित निलंबित करण्यात यावं. आणि विशेष म्हणजे पोलीस यंत्रणेने ज्या तऱ्हेने त्याच्यावरती ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ती ऍक्शन मात्र घेतली गेली नाही. सोयीनुसार त्याला अटक केली गेली आणि सोयीनुसार त्याला जामीन करून बाहेर देखील काढण्यात आलं. अशा प्रकारे जर होत असेल, आय आमच्या महिलांचा एक प्रकारचा अपमान आहे, हे आम्ही सहन करून घेणार नाही. हे कृत्य त्याने पहिल्यांदा केलेलं नाही, हे कृत्य त्याचं तिसऱ्यांदा कृत्य आहे आणि अनेक अशी कृत्य त्यांनी केलेली असतील, पण महिला मात्र पुढे आलेल्या नाही आहेत. आमची एक महिला पुढे आली, तिने स्वतःची कसलीही तमा बाळगली नाही. तिच्या कुटुंबाकडून, सामाजिक कार्यकर्त्याकडून, संघटनेकडून आमचे मिलिंद खानोलकर आहे, त्याने पुढाकार घेऊन त्या ठिकाणी तिला पुढे आणण्यासाठी, तिला सपोर्ट करण्यासाठी त्या ठिकाणी तिला पाठिंबा दिला आणि ती पुढे येऊन तिने तक्रार नोंदवलेली आहे आणि त्यामुळे ही घटना आता पुढे आलेली आहे.
आता तुम्ही शृंगार त्याग केलेला आहे, काय म्हणणं आहे तुमचं? कारण शृंगार म्हटलं तर महिलेचं दागिना असतं, अशा वेळेला तुम्ही शृंगार त्याग केला. वसईमध्ये ह्या अशा असे प्रकार नवीन नाही आहेत, परंतु कुठे ना कुठेतरी जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांचा अंकुश नाहीये का?
नाही, ही अशा घटना केवळ वसईत नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर घडत असतात आणि आम्हा महिलांच्या बाबतीत हे सगळं घडत आहे. हे ऐकून म्हणजे अक्षरशः लाज वाटते की ज्या यंत्रणेने त्यांच्या बाबतीत ऍक्शन घ्यायला पाहिजे ही अगोदर घेतली गेली असती तर अशा घटना जास्त घडल्या नसत्या, पण ह्या मात्र सर्राईत अशा घटना घडत आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी साज शृंगाराचा त्याग करणार आहोत. वेगवेगळी प्रतिका आम्ही महिलांची या ठिकाणी आणलेली आहेत आणि महिलांना त्या बाबतीत संरक्षण मिळावं व विशेष करून त्याच्यातलं जे आहे ते म्हणजे मंगळसूत्र असेल, त्यांचं कुंकू आहे, त्यांची टिकली आहे, हे आम्ही सरकारला देणार आहोत, गृहमंत्र्याला देणार आहोत की तुम्ही आमचं संरक्षण करायचं की तुम्ही आम्हाला अशा प्रकारचे जे गुन्हेगार आहेत त्यांना सराईत सोडून द्यायचं. तुम्ही जर ऍक्शन घेणार नसेल, हे आमचं साजं शृंगार आहे, हे तुम्हाला घ्या, मात्र आमचं संरक्षण करा. यामुळे जर आम-, आम्हाला अडचणी येत असतील तर तुम्हाला तुम्ही हे सगळं घ्या, आम्ही याचा त्याग करतोय, आम्ही तुम्हाला देतोय. त्याच्यात बांगड्या आहेत, मंगळसूत्र आहे, पावडर आहे, लिपस्टिक आहे, नेल पॉलिश आहे, हे सगळं जे आमच्या महिलांचं साज शृंगार आहे त्याचा आजपासून आम्ही त्याग करत आहोत.
आपण एकंदरीत जर पाहिला तर अतिशय घृणास्पद प्रकार आहे जो घडलेला आहे तो. असा असताना महिला म्हणून महिलांना काय वाटते जाणून घेण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न केला, परंतु आपण जर पाहिलं तर अशा प्रकारचे अधिकारी कायद्याच्या कचाट्यात मात्र कुठेतरी सुटताना दिसतात. अशा ह्या अधिकाऱ्यांना कुठेतरी गाढवावर त्यांची दिंड काढली पाहिजे, त्यांना चपलेचा हार घातला पाहिजे, अशी काहीशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. कारण ही लोक कायद्याच्या कचाट्यात कुठे ना कुठेतरी सुटत असतात. असं असताना आज वसईच्या महिलांनी मात्र शृंगार त्याग केलेला. आता हे पाहण्यासारखं ठरेल की पोलीस याच्यावरती काय कारवाई करते आणि वरिष्ठ अधिकारी याच्यावरती काय कारवाई करते. Top ten Maharashtra news, Vasai Virar.